नमस्कार. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत magel tyala सौर कृषी पंप योजनेअंतर्गत जवळपास 3,89,294 अर्ज हे त्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यापैकी 2,64,474 अर्जांना तिथे मंजुरी भेटलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की शासनापर्यंत किती अर्ज आलेले आहेत, त्यापैकी किती अर्जांना मंजुरी भेटलेली आहे, किती अर्ज बाद झालेत किंवा किती अर्जाचं पेमेंट झालेलं आहे. जिल्ह्यानुसार आपण पूर्णपणे यादी ही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर या अर्जापैकी तुमचा देखील अर्जाचा नंबर लागला आहे का, तुमच्यापर्यंत देखील सोलर येणार का, का तुमच्या अडचणीमध्ये काही सोलरचा फॉर्म अडकलेला आहे, हे देखील आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. तर आतापर्यंत 3,89,294 अर्ज हे शासनापर्यंत पोहोचलेले आहेत. तर त्यापैकी 2,64,474 अर्ज हे त्या ठिकाणी मंजूर झाले आहेत. तर magel tyala सौर कृषी पंप योजनेअंतर्गत आतापर्यंत जवळपास 1 लाख पंपाचा टप्पा हा पार पडलेला आहे यशस्वीरित्या आणि ही 11 डिसेंबरपर्यंतची बातमी आहे. त्यानुसार आपण आता जिल्हानिहाय सुद्धा बघूयात की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज देखील आले. तर 10% रक्कम फक्त आपल्याला या योजनेअंतर्गत भरायची आहे आणि बाकीचे 90% रक्कम ही शासनातर्फे येईल किंवा 90% रक्कम ही तुमची माफ होणार आहे. म्हणजे तुम्हाला फक्त 10% रक्कम भरायची आहे आणि magel tyala सौर कृषी पंप योजनेअंतर्गत तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर जवळपास आतापर्यंत 3,89,294 अर्ज आलेले आहेत. त्यातील 2,64,474 अर्जांना मंजुरी देखील या ठिकाणी भेटलेली आहे. तर त्यापैकी 1,87,834 सोलरचे जे नवीन काही पंप आहेत त्यांना वर्क ऑर्डर ही शासनाकडून सुटलेली आहे आणि त्या अर्जापैकी जवळपास 2,21,400 अर्जांचं पेमेंट देखील शेतकऱ्यांनी करून घेतलेलं आहे आणि त्यापैकी 2,20,351 अर्जाचं वेंडर सिलेक्शन म्हणजेच कंपनी निवडण्याची जी काही प्रक्रिया आहे ती देखील यशस्वीरित्या या ठिकाणी पूर्णपणे पार पडलेली आहे. तर आतापर्यंत जवळपास 1 लाखाच्या वर टप्पा हा महाराष्ट्रामध्ये बसवण्यात आलेला आहे. तर त्यापैकी फक्त एक बीड जिल्ह्यामध्ये आपण बघूयात की किती अर्ज भरलेले आहेत. तर 14,405 अर्ज हे बीड जिल्ह्यामध्ये जवळपास पंपाचं इन्स्टॉलेशन हे कंप्लीट झालेलं आहे आणि त्यापैकी 9,334 अर्ज हे परभणी जिल्ह्यामध्ये फक्त बसवण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारचे अपडेट होतं आणि त्यानुसारच पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास 2,717 पंप हे त्या ठिकाणी पुणे जिल्ह्यात फक्त बसवले गेलेले आहेत. तर 1 लाख सौर कृषी पंप योजनेचा टप्पा जो काही इन्स्टॉलेशनचा आहे तो यशस्वीरित्या पार पडलेला आहे आणि 8 ते 10 लाखाचा पूर्णपणे कोटा हा या ठिकाणी शासनाकडे शिल्लक आहे. त्यापैकी फक्त 1 लाख कोटा हा या ठिकाणी फक्त पार पडलेला आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमचा देखील याच्यामध्ये फॉर्म जर मंजूर झालेला नसेल तर इथून पुढे देखील तुमचा मंजूर होण्याची शक्यता आहे. A to Z process आपण या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. अर्ज कसा भरायचा, वेंडर सिलेक्शन कसं करायचं, पेमेंट कसं करायचं, हे पूर्णपणे माहिती आपण चॅनलवर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन काही सोलरचा अपडेट असेल तर आपण तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. तर या ठिकाणी 3,89,294 फक्त अर्ज आलेले आहेत आणि कोटा हा 8 ते 10 लाखाचा कोटा शासनाकडे शिल्लक आहे. तर त्या अर्जापैकी फक्त 2,64,474 अर्ज या ठिकाणी फक्त मंजूर झालेले आहेत. त्यामुळे तुमचा देखील कोटा या ठिकाणी तुमचा या कोट्यामध्ये फॉर्म हा तुमचा देखील येऊ शकतो. त्यामुळे तुम्ही देखील एकदा फॉर्म नसेल भरला तर भरून घ्या आणि तुम्ही योग्य ते डॉक्युमेंट अपलोड करा. ते डॉक्युमेंट अपलोड वगैरे कसे करायचे हे देखील आपण चॅनलवरती सांगितलेलं आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूयात असंच नवीन काही अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.